विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मराठीची प्रश्नपत्रिका सरावासाठी येथे घेतलेली आहे. ती व्यवस्थित पहा. संपूर्ण उत्तरे तुम्हाला येथे दिलेली आहेत. या प्रश्नपत्रिकेचा नक्कीच सराव करा. विभाग पहिला आहे गद्य. उताराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पुढे आपल्याला उतारा दिलेला आहे, तो वाचून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यासाठी या उतार्याचे व्यवस्थित वाचन करून त्यावरील प्रश्नांची उत्तरे आपण लिहायची आहे. आता पाहूया यामधील पुढचा प्रश्न. आकृती पूर्ण करा. वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. दोन मार्कांसाठी आपल्याला हा प्रश्न आहे. दुःख, काळजी, भीती आणि अस्वस्थता. पुढे आपल्याला स्वमत लिहायचं आहे. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. आपल्याला तीन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर पाहणार आहोत आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, त्याचा नक्कीच सराव करा. पुढचा प्रश्न आहे, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आपल्याला इथे कृती पूर्ण करण्यासाठी हा तक्ता दिलेला आहे. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्य, यासाठी आपल्याला पुढे उतारा दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचून आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्य, लहान मुलांसारखे अस्ताव्यस्त झोपे. आणि दुसरं वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत, झोपेत भरपूर लोळत असे. दोन मार्कासाठी हा तक्ता आपल्याला इथे पूर्ण करायचा आहे. आता पाहूया उतारा व त्यावरील पुढचा प्रश्न कोणता आहे. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी आहे हे आम्हाला नक्की सांगा. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणते लिहा. सोनालीवर ताईगिरी करणारी. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतारा वाचून द्यायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रुपाली. दुसरं पाहूया, झोपायची वेळ झाली की उडी मारून बिछाण्यात शिरणारी. या प्रश्नाचं उत्तर आहे सोनाली. प्रश्न तिसरा आहे स्वमत. तीन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे हे स्वमत आपण सविस्तर लिहायचं आहे. त्याचं उत्तर तुम्हाला इथे अशा प्रकारे दिलेलं आहे. स्वमत लिहिण्यासाठी तुम्ही व्यवस्थित सराव करा. तीन मार्कासाठीचा हा प्रश्न असतो, त्यामुळे स्वमत लिहिता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया.
उतारेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आकृतीबंध पूर्ण करा. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी, यामध्ये फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, तिसरं लिहिणार आहोत चंद्राची रमणीयता आणि चौथं लिहिणार आहोत सागराची अनंतता. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, व्यवस्थित लिहायचा आहे. येथे आपल्याला अपठित गद्य आणि त्यावरील प्रश्न आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित वाचन करून हा पेपर सोडवायचा आहे. यामधील दुसरा प्रश्न पाहणार आहोत, कधी ते लिहा. दोन मार्कासाठीचा प्रश्न आहे. त्यामधील पहिला आहे आई कावरी बावरी होते. कधी ते आपल्याला या उतार्यामधून वाचून लिहायचं आहे आणि त्याचं उत्तर आहे मुलाचे जरा काही दुखले खुपले की. आणि दुसरा आहे आई थकणार नाही मुलांची सेवा चाकरी करताना. आता पुढे पाहूया. कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पद्य विभाग आहे दुसरा. चौकटी पूर्ण करा. पहिला आहे त्यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट. एक मार्कासाठी प्रत्येकी हा प्रश्न आहे, त्यामुळे आपण कविता वाचून याचं उत्तर व्यवस्थित लिहायचं आहे. आणि या प्रश्न प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट आहे मळवाट. आणि आता पाहूया दुसरं यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे खाच खळगे. कवितेतून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. यासाठी आपल्याला ही कविता दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आकृतीबंध पूर्ण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य. दोन मार्कासाठी हा आकृतीबंध आपल्याला पूर्ण करायचा आहे. आपण याचं उत्तर पाहूया. परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला. दुसऱ्या चौकटीत आपल्याला लिहायचं आहे मूक समाजाचे नेतृत्व केले. तिसरा मुद्दा पाहूया कार्य, बहिष्कृत भारत जागा केला. आणि शेवटचं कार्य लिहूया चवदार तळ्याचा संग्राम केला. आता पाहूया पुढे. तिसरा प्रश्न आहे खालील पद्य पंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास. येथे आपल्याला दोन मार्कासाठीचा हा प्रश्न दिलेला आहे आणि याचा अर्थ आपल्या शब्दात आपल्याला लिहायचा आहे. हे याचं उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता पुढचा चौथा प्रश्न आहे काव्य सौंदर्य. येथे आपल्याला कवितेच्या काही ओळी दिलेल्या आहेत आणि या ओळीतील विचार सौंदर्य तुम्हाला स्पष्ट करायचं आहे आणि या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आपण येथे पाहणार आहोत. दोन मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे व्यवस्थित उत्तर सविस्तर लिहिणार आहोत. तुम्हाला अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, त्याचा व्यवस्थित सराव करा.
पुढचा प्रश्न पाहूया. खालील मुद्द्यांच्या आधारे खालीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. या प्रश्नाचं उत्तर पाहूया. कवी मोरोपंत आणि कवयित्री नीरजा. प्रस्तुत कवितेचा विषय सज्जन माणसाचे महत्त्व आणि स्त्री पुरुष समानता. आणि शेवटचा आपल्याला इथे दिलेला आहे सविस्तर कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. पुढे आपण पाहणार आहोत चार मार्कासाठीचा प्रश्न आहे. खाली दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. तर रसग्रहण हा प्रश्न चार मार्कासाठी येतो, त्यामुळे या प्रश्नाचा सराव करणे आवश्यक आहे. याचं उत्तर तुम्हाला येथे सविस्तर दिलेलं आहे. रसग्रहण हा प्रश्न आपल्याला चार मार्कांसाठीचा दिलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर अतिशय सविस्तर व्यवस्थित लिहायचं आहे. ते तुम्हाला व्यवस्थित येथे दिलेलं आहे. पुढे पाहूया विभाग तीन स्थूल वाचन आहे. खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. आपल्याला इथे दोन कृती सोडवायच्या आहेत. माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. दोन कृती म्हणजेच तीन मार्कासाठीचा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचंय या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो हे तुमच्या शब्दात लिहा. या प्रश्नाचंही उत्तर आपण इथे पाहिलेलं आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला सरावासाठी येथे दिलेलं आहे. सर्वच प्रश्न हे स्थूल वाचन या प्रश्नाचा सविस्तर सराव करून ठेवा. तीन मार्कासाठीचा प्रत्येकी एक प्रश्न आहे, त्यामुळे व्यवस्थित वाचून सराव करा. विभाग चार पाहूया. भाषाभ्यासमध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. सामासिक शब्द आणि समासाचे नाव याचं उत्तर येथे दिलेलं आहे. शब्दसिद्धी पाहूया. खालील दिलेल्या शब्दांचे वर्गीकरण करून तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द. तर याचं उत्तर आपण इथे पाहणार आहोत. प्रत्यय घटित यामध्ये जमीनदार, उपसर्ग घटित शब्द यामध्ये आपल्याला शब्द येईल बिनचूक आणि अभ्यस्त शब्द यामध्ये येईल तिळतिळ आणि आंबट चिंबट. अशा प्रकारे हा तक्ता दोन मार्कासाठी दिलेला आहे, तो व्यवस्थित पूर्ण करायचा आहे. आता तिसरा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. आपल्याला चार वाक्प्रचार दिलेले आहेत, कोणतेही दोन आपल्याला सोडवायचे आहेत. दोन मार्कासाठी आहे प्रत्येकी. कंठस्नान घालणे म्हणजे या वाक्प्रचाराचा अर्थ आणि वाक्यात उपयोग आपण इथे पाहणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर आहे ठार मारणे. भारतीय सैनिकांनी एका पाकिस्तानी शत्रूला कंठस्नान घातले. दुसरा शब्द आहे आपल्याला वाक्प्रचार हुकमत गाजवणे. याचा अर्थ होतो अधिकार गाजवणे. याचंही वाक्य तुम्ही लिहू शकता. तिसरं पाहूया व्यथित होणे. व्यथित होणे या वाक्प्रचाराचा अर्थ पाहूया आणि त्याचं वाक्यात उपयोग करूया. दुःखी होणे. युद्धातील मरण पावलेले सैनिक पाहून राजा व्यथित झाला. चौथं पाहूया आनंद गगनात न मावणे म्हणजे खूप आनंद होणे. भारताचा क्रिकेट मॅचमध्ये विजय झाल्यावर आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. कोणतेही दोन आपल्याला इथे सोडवायचे आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. भाषिक घटकांवर आधारित कृती शब्दसंपत्ती. यामध्ये खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. मार्ग, रस्ता किंवा पथ. दुसरं पाहूया जल, पाणी, उदक. दुसरा प्रश्न पाहूया, यामधील खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. सुपीक, नापीक, ज्ञानी, अज्ञानी. तिसरा आहे खालील शब्दांचे वचन बदला. भिंती, भिंत. वचन बदलून आपण हा शब्द लिहिणार आहोत. रस्ता, रस्ते. चौथा प्रश्न आहे खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. रखवालदार हा शब्द दिलेला आहे. यापासून आपण खवा, रवा, वाल, दार, वार अशा प्रकारे शब्द कोणतेही दोन शब्द आपल्याला इथे तयार करायचे आहेत. प्रत्येकी एक मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे व्यवस्थित वाचून याचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. लेखन नियमानुसार लेखन. कोणतेही दोन वाक्य सोडवा. येथे आपल्याला लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करून आपल्याला ते वाक्य लिहायचं आहे आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि ही प्रश्नपत्रिका व्यवस्थित सराव करा, म्हणजे तुम्हाला कोणत्या स्वरूपाचा पेपर असेल हे तुम्हाला नक्कीच समजेल आणि ही प्रश्नपत्रिका आपल्या मित्रमैत्रिणींनाही नक्कीच शेअर करा. तिसरा प्रश्न पाहूया. खालील विरामचिन्ह ओळखा. यामध्ये आपल्याला प्रथमतः स्वल्पविराम येथे चौकटीत दिलेला आहे, त्याचं उत्तर आपण लिहायचं आहे स्वल्पविराम. आणि दुसऱ्या चौकटीत आपल्याला जे दिलेलं आहे त्याचंही उत्तर आपण पाहणार आहोत. एक मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. प्रथमतः स्वल्पविराम आणि दुसऱ्या चौकटीत आपल्याला दिलेला आहे विरामचिन्ह दुहेरी अवतरण चिन्ह. पुढे पाहूया खालील शब्दांचा प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. टॅक्स, टॅक्स यासाठी आपल्याला मराठी शब्द लिहायचा आहे कर. आणि दुसरा आहे एक्झिबिशन म्हणजेच प्रदर्शन. एक मार्कासाठी हाही प्रश्न आपल्याला दिलेला आहे, व्यवस्थित वाचून त्याचं उत्तर लिहून घ्या. आता पाहूया पुढचा प्रश्न. विभाग पाच आहे उपयोजित लेखन. खालील कृती सोडवा. आपल्याला येथे पत्रलेखन लिहायचं आहे आणि या पत्रलेखनाचा नमुना तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचून या पत्रलेखनाचा नक्कीच सराव करा.
परीक्षेला तुम्हाला नक्कीच हा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे पत्रलेखनाचा व्यवस्थित सराव करा. तुम्हाला याचं उत्तर येथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. आपल्याला दहा मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. येथे जाहिरात लेखन म्हणजेच हे जाहिरात लेखन आपल्याला पाच मार्कासाठी दिलेलं आहे, त्यामुळे याचा व्यवस्थित सराव करा. जाहिरात लेखन हे तुम्हाला प्रत्येक परीक्षेत विचारला जाणारा प्रश्न आहे. या प्रश्नाचा व्यवस्थित सराव करा. दहा मार्कासाठी म्हणजेच प्रत्येकी पाच मार्कासाठी हा प्रश्न आहे. नंतर आपल्याला बातमी लेखन दिलेलं आहे, त्याचाही व्यवस्थित सराव करा.
आपल्याला खाली लेखन प्रकारापैकी कोणतीही एक कृती सोडवायची आहे. आठ मार्कासाठी म्हणजे हा एक प्रश्न आपल्याला आठ मार्कासाठी आहे, त्यामुळे आपल्याला जो प्रश्न व्यवस्थित लिहिता येईल त्याचंच उत्तर तुम्ही येथे लिहायचं आहे. तर तुम्हाला मी येथे आत्मकथन दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकांचे आत्मकथन लिहा या प्रश्नाचं उत्तर येथे दिलेलं आहे. इतर दोन प्रश्नांचं उत्तर त्याचा सरावही तुम्ही करू शकता. आठ मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर अगदी सविस्तर लिहायचं आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घेण्यासाठी या प्रश्नपत्रिकेचा नक्कीच सराव करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.